सोमवार देव हाय ग उपाशी, गुळ आणि तूप लाडू भिजवा तुपाशी. सोळानी सोमवार पांढरे वस्त्र ग नेसावे, देव शंभोला दोन्ही हात ग जोडावे. सोळानी सोमवार हे काय पिंपळनेर नगरी, शिवाच्या पूजेला दया दुधाच्या घागरी. वाजली ग घंटा निनाद होतो मंदिरात, लावा कापूर आरती उजेड पडेल कैलासात. शिव शंकरजी तू तर कैलासाचा राजा, शंभुनी पार्वती तुम्हा नमस्कार माझा. शिव शंकरजी अक्राळ विक्राळ तुझे रूप, तुझ्यानी प्रसादाला लागे गावरानी तूप. देवाच्या प्रसादाला लागे तांब्याची परात, प्रसाद घेऊनी मंदिरात निघे वरात. मनातली इच्छा पूर्ण केली शंभूराया, घालते दंडवत तुला नमस्कार माझा. सोमवार व्रतानी गेले गुरवाचे कोढे, तेव्हा ग पासुनी सोमवार प्रगट ग झाले. त्रिवेणी संगम असे पवित्र स्थान कोठे, पिंपळनेर शहरात गांगेश्वर आहे तेथे. गांगेश्वराचा ग महिमा हाय ग फार फार, माझ्या ग बाळांनी अभिषेक केला काल. खेळती सारी पाट पहिला डाव गिरजाचा, जिंकुणी घेतला शुभ्र नंदी शंकरजीचा. देव सदाशिव चालून आले गाई गाई, भोजनाला येतील ब्रह्मा विष्णू तिघ बाई. भोळा रे महादेव भोळा तुझा रे लांब शेला, अशोकवनात बिल्लिणीच्या मागे गेला. मांडीला सारी पाट नारद बोलतो हसून, शोभा नाही येत पण लाविल्या वाचून. मांडीला सारी पाट पणाचा तो गजर झाला.
सर्व आयुधे अरुणी देव दिगंबर झाला. सर्व गहरुणी देव दिगंबर झाले. घोर अरण्यात तप कराया बसले. रुसले सदाशिव जाऊन बसले अरण्यात. भिल्लण पाहुनी आत टाकिल्या गळ्यात.